मी सुरुवातीला सांगतो की आजचा मेळावा हा फक्त आंबेगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. राजकारणामध्ये नेहमी काही ना काहीतरी घडत असतं. 3.5 वर्षापूर्वी म्हणजे त्याच्या आधी मागच्या निवडणुकीमध्ये खरं तर काँग्रेसची आपली आघाडी होती, पण अचानक पक्ष नेतृत्वानं निर्णय घेतला आणि आपण शिवसेनेबरोबर आघाडी केली आणि उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. त्या सरकारमध्ये सुद्धा मी कामगार मंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून काम करत होतो, परंतु पक्षाचे जेवढे आमदार निवडून आलेले होते त्या आमदारांनी एकत्र बसून निर्णय घेतला की आता आपल्याला याच्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे आणि जवळजवळ 40-42 आमदारांनी नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला. हा निर्णय काही एका रात्रीत नाही झाला. त्याच्या आधी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर अगदी आदरणीय पवार साहेबांच्या पासून काही बैठका झाल्या, चर्चा झाली, परंतु पवार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली नाही. पण पक्षातल्या बहुसंख्य आमदारांचं म्हणणं होतं की जर आपल्याला विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे आणि ते आपण सहभागी झालो आणि त्याच्यानंतर मग या राज्याचं जे राजकारण काय बदलायचं ते बदललं. कालचा हा राजकीय बदल झाल्याच्या नंतर ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक म्हणजे ही लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला आली. शिवाजीराव त्यावेळेला शिंदे सेनेमध्ये काम करत होते. वरच्या पातळीवर निर्णय झाला की शिवाजीरावांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि त्यांनी इथून ही लोकसभेची निवडणूक लढवावी. सगळं ठरलं आणि त्याप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे लोकसभेची निवडणूक सुद्धा लढवली. आपल्याला नाही आलं यश त्याच्यामध्ये, परंतु देशातच राजकारण, देशातच वातावरण असं होतं की पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालीच देशामध्ये सरकार स्थापन होईल आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने थोडीशी वेगळी भूमिका घेतली आणि पवार साहेबांच्या राष्ट्रवादीपेक्षा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फक्त लोकसभेला महाराष्ट्रामध्ये एकच जागा त्या ठिकाणी जिंकता आली. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मर्यादा होत्या आणि त्याचा सगळ्याचा जो काय व्हायचा तोटा तो तोटा आपल्याला झाला आणि आपण फक्त 1500 मतांनी निवडून आलो आणि 1500 मतांनी निवडून आल्याच्या नंतर आता पुन्हा मला मंत्रिमंडळात घ्या हे सांगायचा नैतिक अधिकार माझ्याकडे राहिलेला नव्हता. ठीक आहे, नाही आपण सरकारमध्ये समाविष्ट होऊ शकलो, पण शेवटी विकासाची जी कामं करायची आहेत ती कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आज पाहिलं तर मी जरी मंत्रिमंडळात नसलो तरी पक्षामधलं माझं स्थान अबाधित आहे. आता राज्याचं राजकारण तुम्हाला सांगण्यापेक्षा आज आपण ज्या पार्श्वभूमीवर इथं जमलेलो आहोत ती म्हणजे आगामी येणारी निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी करायची तयारी. जिल्हा परिषदच्या आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि निवडणुकीच्या युद्धाला सामोरं जात असताना ऐन वेळेला तयारी करून चालणार नाही, कारण काल जो झटका आपल्याला बसलेला आहे आणि मग आपल्याला अनेक विकासाची कामं करायची आहेत. पण विकासाची कामं करताना सगळीच कामं काही दिल्लीहून किंवा राज्यातून होतात असं नाही. तर विकासाची कामं, छोटी मोठी कामं जी आहेत, एखाद्या वाडीचा, एखाद्या वस्तीचा रस्ता, मोठी कामं आपण खूप केली, त्याची मी आता पुनरुक्ती या ठिकाणी करत नाही, पण त्याच्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये नसेल तर मग उद्या विकासाच्या कामाच्यासाठी कार्यकर्ते जरी पत्र घेऊन आले किंवा ठराव घेऊन आले किंवा ग्रामस्थ म्हणून आले तरी त्यांना न्याय देता येईलच अशी काही परिस्थिती त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक महत्त्वाची. बरं, आता ही निवडणूक शिवाजीरावांची पण नाही, ही निवडणूक माझी पण नाही आणि ही निवडणूक देवदत्त निकमची पण नाही. ही निवडणूक आहे कोणाची? या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. उद्या तुमच्यातल्याच कोणीतरी जिल्हा परिषदमध्ये जाणार आहे, उद्या तुमच्यातलाच कोणीतरी पंचायत समितीमध्ये जाणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या 8 जागा आहेत, 5 आंबेगाव तालुक्यामध्ये आहेत, 3 शिरूर तालुक्यामध्ये आहेत. मागच्या वेळेला आपण 8 पैकी 7 जागा जिंकल्या होत्या आणि जिल्हा परिषदमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पद मिळवून त्या पदाच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं आपल्याला त्या ठिकाणी करता आली होती. याही वेळेला ज्याचा उल्लेख आधी कोणतरी केला, पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
माननीय खासदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.